An exclusive collection of diamond jewelry by P N G.
मी वेळेत माझ्या मतदारसंघात कोल्हापूर उत्तरमध्ये अगदी गल्लीबोळातल्या अत्यंत गरजेच्या अशा कामांसाठी भरघोस निधी आणून त्या कामांची पूर्तता केलेली आहे. त्याचबरोबर औद्योगिक, शैक्षणिक आणि क्रीडा क्षेत्रातील अनेक प्रकल्पांना चालना दिली आहे. पक्षाच्या विविध आंदोलनामध्ये सुद्धा नेहमीच सक्रिय राहिली आहे. आगामी पाच वर्षात सुद्धा शहराच्या विकासाचे मोठे स्वप्न मी पाहत आहे. गेल्या अडीच वर्षात विरोधी आमदार असल्यानं मला विकासकामं करताना खूप अडचणी आल्या, पण आता महाविकास आघाडीची सत्ता निश्चित येणार असून येत्या पाच वर्षात मी निश्चित एक लोकप्रतिनिधी म्हणून शहरामध्ये भरीव कामगिरी करून दाखवणार असल्याचा विश्वास आमदार जयश्री जाधव यांनी व्यक्त केला. मंगळवार पेठेमधील साठमारी येथे रस्त्याच्या कामाच्या शुभारंभावेळी त्या बोलत होत्या.
आज मी निवडून आले हे कोल्हापूरच्या जनतेच्या भरोशावरच आले आणि ज्या अण्णांच्या आशीर्वादानं आणि बंटीसाहेब असतील आमच्या भावासारखे पाठीशी होते म्हणून निवडून आले. ह्या समाजापुढं म्हणजे जे प्रश्न आहेत ते जास्तीत जास्त मांडण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि न माझी स्वाभिमानी जनता नेहमीच माझ्या पाठीशी आहे. मला वाटतंय मी विद्यमान असल्यामुळे मला नक्कीच मला पुन्हा एकदा आमदार होण्याची संधी भेटेल, कारण मला कोल्हापूरसाठी काम करायचं आहे. कारण अण्णांचं एक स्वप्न होतं ते मला पूर्ण करायचं आहे. मी ठाम आहे अगदी निवड निवडणुकीसाठी, कारण काही सरकार बदलामुळं मला काम करायची इच्छा होती पण कामं माझी काही झाले नाहीत. मला एकदा पुन्हा एकदा संधी मिळावी आणि जनता माझ्या पाठीशी राहावी एवढीच मी विनंती करते.